लहानपणी झालेल्या एका घटनेचा राग मनात धरून ऐन लग्न सोहळ्यात नवरा मुलावर गोळी झाडण्याची धक्कादायक घटना समोर आली. नवरा मुलाच्या मावस भावानेच हा गोळीबार केला. यात नवरा मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. गोळ्या झाडणाऱ्या तरुणाला लग्नाला आलेल्या पाहुण्यांनी पकडलं आणि त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांच्या जबाबात आरोपींनी गोळीबार का केला हे सांगितलं. कारण ऐकून पोलीसही हैराण झाले. झाशीतल्या कुंडा क्षेत्रातील गडीनेगी गावात राहणाऱ्या ओमप्रकाश यांचा मुलगा करण कुमार यांचं रामपूर इथं राहणाऱ्या हरदयाल यांच्या मुलीशी लग्न ठरलं. ठरलेल्या दिवशी ठरलेल्या मुहूर्तावर गडीने गडीने घेऊन रामपूरला वरात निघाली. नवरा मुलगा करण कुमार घोडीवर स्वार झाला. नवरा मुलाच्या नातेवाईकांनी डीजेच्या तालावर ठेका धरला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. वरात पुढे सरकत असतानाच अचानक एक घटना घडली. करण कुमार यांच्या मावशीचा मुलगा अजय कुमार अचानक वरातीत घुसला आणि त्याने समोरून करण कुमारवर दोन गोळ्या झाडल्या. त्यातील एक गोळी करण कुमारच्या छातीत घुसली. यामुळे करण जागेवरच कोसळला. अचानक घडलेल्या या घटनेनं लग्न सोहळ्यात अफरातफर उडाली. गोळीच्या आवाजानं लोक सैरावैरा पळू लागले. त्याचवेळी काही जणांनी करण कुमारला उचलून रुग्णालयात दाखल केलं. या दरम्यान गोळ्या झाडणाऱ्या अजय कुमारलाही लोकांनी पकडलं. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. करणवर गोळ्या का झाडल्या याच याचं अजयने दिलेलं कारण खूपच धक्कादायक होतं. लहानपणी कोणत्या तरी विषयावरून झालेल्या भांडणात करण कुमारने अजय कुमारला कानाखाली मारली होती. याचा राग अजयने तरुणपणापर्यंत मनात कायम धरला होता. करणचा मामा चंद्रपाल यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अजय कुमार लहानपणी करण कुमार यांच्या घरीच राहायचा. त्यावेळी करणने अजयला कोणत्या घरी झालेल्या भांडणात कानाखाली मारली याचा राग अजयच्या मनात होता. कधीतरी या अपमानाचा बदला घ्यायचा हे अजयनं मनाशी निश्चित केलं होतं. यासाठी त्याने गावठी कट्टा मिळवला आणि ऐन लग्नाच्या दिवशी त्याने करणवर गोळ्या झाडल्या. लहानपणी झालेलं भांडण करण कधीच विसरून गेला होता. करणने अजयला लग्नाचं निमंत्रणही पाठवलं होतं. हीच वेळ साधत आरोपी अजयने आपला हेतू साध्य केला. सुदैवाने या हल्ल्यातून करण बचावल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. रामपूरच्या सरकारी रुग्णालयात करणवर शस्त्रक्रिया करण्यात आली.